हॅलो नमस्ते फ्रेंड्स, तर आमच्या एंगेजमेंटचा तुम्ही फर्स्ट लुकचा फर्स्ट ब्लॉग बघितला असेलच आणि हा आहे आमच्या नेक्स्ट लुकचा नेक्स्ट ब्लॉग. तर आमचा फर्स्ट लुक आवडलं की नेक्स्ट लुक आवडलं आहे तुम्हाला, आम्हाला नक्की सांगा. आणि कोणतं लुक आम्हाला भारी वाटत होतं, कोणत्या याच्यामध्ये फोटोशूट वगैरे छान झालं आहे. आणि ह्या लुकमध्ये ह्या पार्टमध्ये मला बापू देणार आहेत दोन गिफ्ट. तर ते गिफ्ट कोणकोणते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर सर्वप्रथम इथं माझी 5 सवाष्णींनी ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू केला आहे. तर त्यांनी मला हळदी कुंकू लावलं आहे आणि मी त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं आहे. त्यांनी माझ्या ओटीमध्ये काय ते ओटीचं सामान वगैरे दिलं आहे आणि मी त्यांना रिटर्नमध्ये साडी वगैरे दिली, तुम्ही बघू शकता. तर ह्या होत्या 5 सवासणी. तर त्यानंतर ह्या काकांनी देखील माझी ओटी भरलेली आहे. आणि त्यानंतर माझ्या मोठ्या जाऊबाईंनी मला हार वगैरे टाकला आहे. तर नणंद टाकत असते, बट मला नणंद नाही आहे म्हणून. आणि बापूला देखील काकाने हार टाकलेला आहे इथं. त्यानंतर लगेच आम्ही रिंगचा प्रोग्राम चालू केला आहे. तर मी बापूला रिंग देते आहे माझे जीवनसाथी म्हणून. तर मी बापूला रिंग वगैरे घातलेली आहे. त्यानंतर लगेचच बापूंनी देखील मला रिंग वगैरे घातलेली आहे. बघू शकता तुम्ही आमच्या दोघांच्याही रिंग. नंतर झालं आहे आमचं फोटोशूट आणि मी ते डोळे लावले कारण डोळ्यावरती अक्षता लागत होते. त्यानंतर बापूचं स्पेशल फोटोशूट काय होईपर्यंत मी तिथनं इकडंच होते. मी जाईपर्यंत बापूचं सिंगल फोटोशूट झालं. त्यानंतर झाले बापूच्या फ्रेंड्ससोबत आणि पिल्यासोबत फोटोशूट आणि माझं थोडंसं फोटोशूट. त्यानंतर आमच्या दोघांचं कपल फोटोशूट इथं चालू होतं. तर इथं खूप सारे होते, म्हणजे तिकडचे बापूचे फ्रेंड्स, मामी मामा ते सगळे भरपूर होते. तर थोडं कन्फ्यूज होत होतं कपल फोटोसाठी, पण ठीकच आले मला तर वाटते. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आम्ही आमच्या दोघांच्या रिंग दाखवतोय, कोणती रिंग आवडली नक्की सांगा. तर ही रिंग म्हणजे माझ्यासाठी बापूने आणलेलं फर्स्ट गिफ्ट होतं. मी सांगितलं ना तुम्हाला की 2 गिफ्ट दिले, तर त्यातलं एक गिफ्ट म्हणजे रिंग होती आणि नेक्स्ट गिफ्ट ते समोर येईलच, तेव्हा नक्कीच सांगेल. तर आमचं कपल फोटोशूट तुम्हाला कसं वाटतंय तेही आम्हाला नक्की सांगा. आणि जास्त कन्फ्यूजमध्ये कोण होतं, मी की बापू फोटोशूट करताना, तेही सांगा. आणि आमचं कपल फोटोशूटमधील कोणतं कपल फोटो तुम्हाला आवडलेला आहे तेही आम्हाला सांगा नक्कीच. आणि बापूचं कोणतं फोटोशूट तुम्हाला आवडलं आहे सिंगलमध्ये आणि माझं कोणतं आवडलं आहे तेही सांगा. तर आमचं फोटोशूट मस्त चालू आहे की नाही. आणि तर बघू शकता बापू घेत आहे सेल्फी.
फोटोशूट फोटोग्राफीवाला वेगवेगळी पोज आम्हाला सांगत होता, बट आम्ही नॉर्मल पोजवरतीच फोटोशूट केलेलं होतं. बापूचा हा फोटो मला तर खूप आवडतो, तुम्हाला आवडतो की नाही कमेंट करून नक्की सांगा. बापूने सेल्फी वगैरे 2-4 घेतलेल्या होत्या, बघू शकता तुम्ही. इथं माझं एकटीचं झालं आहे फोटोशूट, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर माझं नेक्स्ट गिफ्ट म्हणजे माझा मोबाईल. तर हे बापूने मला नेक्स्ट गिफ्ट दिलं होतं. तर मी खूप हसत होते, दिसते ना हसताना. त्यानंतर झालं आहे मामीसोबत त्यांच्यासोबत थोडंसं फोटोशूट. इथे झालं आहे रवी परीसोबत त्यांच्यासोबत थोडंसं फोटोशूट. आणि नवीन मोबाईलमध्ये बापू घेत आहे सेल्फी, कसे येते म्हणून बघताय. तर इथं बघू शकता तुम्ही आमचं फोटोशूट वगैरे मस्त चालू आहे. इथं माझा सिंगल फोटोशूट झालेला आहे. आणि त्यानंतर झालं आहे मामासोबत श्रेयससोबत थोडंसं फोटोशूट. इथं एंगेजमेंटमध्ये दिलेले डब्बे आहेत. त्यानंतर बापू लगेच बसले इथं जेवायला. तर जेवण वगैरे झाल्यानंतर बापू निघाले घराकडे. तर बापूचं ऑप्शन वगैरे पुन्हा झालं आहे. एक चालता चालता इथं घेतलेले ऋषीने सेल्फी. त्यानंतर झाले बापू तर थोडंसं पुन्हा फोटोशूट. तर जायच्या अगोदर परत एक मावशीसोबत त्यांच्यासोबत फोटोशूट झालेला आहे. इथं परीसोबत झालेला आहे पुन्हा. त्यानंतर इथं नामू भैया त्यांच्यासोबत देखील फोटोशूट झालेलं आहे. त्यानंतर माझं थोडंसं एकटीचं फोटोशूट आहे. त्यानंतर झालं आहे आजीसोबत त्यांच्यासोबत फोटोशूट. तर आमचा तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की नक्की सांगा. आणि आमचं एंगेजमेंटचं फर्स्ट लुक आवडलं आहे की नेक्स्ट हे देखील आम्हाला नक्कीच सांगा. आणि यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे आमचा हळदीचा ब्लॉग, तर तोही तुम्ही नक्कीच बघा. आणि आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank.